की जरी आम आदमी पार्टी निवडून आली तरी अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीयेत. का? कारण मित्रांनो, त्यांना ज्या कारणामुळे ते जेलमधनं सुटल्यानंतर त्यांना ज्या कारणामुळे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागत होता ती कारणं अजून जशीच्या तशी आहेत. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मागचे चार पाच दिवस पश्चिम महाराष्ट्राचा मित्रांनो दौरा करून आलो आहे, अर्थात कंपनीच्या कामाने. त्याच्यामुळे तिथे काही अतिशय मजेदार इंटरेस्टिंग ग्राउंडवरनं काही माझ्याकडे इनपुट्स आहेत, त्याच्यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ करीन. आजचा व्हिडिओ मात्र मित्रांनो दिल्लीवरती, दिल्ली दरबारी आपण यावेळेला जाऊया. याचं कारण असं की अर्थात एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये चार माफ करा पाच फेब्रुवारीला दिल्लीमध्ये मतदान आहे आणि आठ फेब्रुवारीला त्याचे निकाल लागणार. त्याच्यामुळे दिल्लीमध्ये आता निवडणुका अक्षरशः डोक्यावर आले आलेल्या आहेत आणि रोज नवीन नवीन आरोप प्रत्यारोप, करप्शनच्या चार्जेस बाहेर येत आहेत, रोज नवीन नवीन स्कीम्स बाहेर येत आहेत, रोज हँडआउट्स ज्याला इंग्रजीत म्हणतात, किंवा ज्याला एकदा मोदीजींनी रेवडिया असं ज्याचं वर्णन केलं होतं, पण आता ते अर्थात बीजेपीने त्याच्यावरून स्टँड चेंज केलाय, कारण ते गरजेचं आहे असं लक्षात आलेलं आहे. आपल्याकडे गरीब लोक आहेत, त्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर्स हे देणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता तो एक खेळ जोरात दिल्लीमध्ये सुरू आहे. प्रत्येकाने काही ना काही आपल्या स्पेशल स्कीम्स दिलेल्या आहेत. एक बेसिक स्कीम्स सगळ्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे जसं जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण होती, पंधराशे रुपये देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केले होते, त्यानंतर ते एकवीसशे केलेले आहेत. आता मला वाटतं एक एप्रिलपासून ते एकवीसशे करणार आहेत. त्यात एक सगळ्यात मोठा महत्वाचा भाग हा की निवडणुका होण्याच्या आधी पाच इन्स्टॉलमेंट्स, पाच हप्ते या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र सरकारने जमा केले होते. मला वाटतं हा सगळ्यात मोठा फरक आहे. आज दिल्लीमध्ये प्रॉब्लेम हा आहे की हे जे दिल्ली सरकारने किंवा अरविंद केजरीवालांनी, आम आदमी पार्टीने जे अनाऊन्स केलं आहे की आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये दोन हजार एकशे रुपये देऊ, ते आजपर्यंत त्यांनी दिलेले नाहीत. गंमत म्हणजे पंजाबमध्ये सुद्धा, पंजाबमध्ये आम्ही हजार रुपये देऊ असं त्यांनी अनाऊन्स केलं होतं आणि जवळजवळ तीन वर्ष होत आली, ते एकही रुपया अकाउंटमध्ये टाकू शकलेले नाही, कारण पंजाब सरकारची अवस्था, फायनान्शियल अवस्था अतिशय वाईट. पण दिल्लीमध्ये तसं नाही. दिल्लीमध्ये सरकार बऱ्यापैकी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. आता ते सुद्धा डेफिसिटमध्ये गेलेलं आहे. तेवीस चोवीसच्या रिपोर्टप्रमाणे साधारणपणे पाच हजार तीनशे करोड रुपयाचं डेफिसिट या दिल्ली सरकारला सुद्धा आम आदमी सरकारने, आम आदमी पार्टीने मागच्या दहा वर्षात तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा सरकार तकलीफ आहे, पण तरी स्कीम्स आता सगळेच लोक जाहीर करतात.
पण सगळ्यात महत्त्वाचं काय की ज्याच्यावरती आम आदमी पार्टी इलेक्शन लढण्याचा प्रयत्न करते आहे आणि त्यांना असं वाटते की हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यामुळे त्यांच्या फेवरमध्ये इलेक्शन लागू शकतं, तो मुद्दा हा ते हे सांगत आहेत लोकांना की भाजपकडे कुठला नॅरेटिव्ह नाही आणि नेता पण नाही. मुख्यमंत्री पदाकरता भाजपकडे चेहरा नाही, जे की मित्रांनो बरोबर आहे. आणि आम आदमी पार्टीने हे प्रोजेक्ट करणं आणि याच्यावरती निवडणुका लढणं हे सुद्धा योग्यच आहे. कारण असं बघा की एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर भाजपचं इथे सरकार नाही, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा किंवा दोन हजार बारा असं म्हणा की तिथे शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या काँग्रेसच्या. मागची जवळजवळ आता बारा तेरा वर्ष अरविंद केजरीवाल आहेत, म्हणजे अकरा वर्ष आहेत. त्याच्या आधी ते जेव्हा पहिल्यांदा निवडून आले होते दोन हजार तेरामध्ये, तेव्हा सुद्धा काही एकोणपन्नास दिवस ते मुख्यमंत्री होते आणि एकोणपन्नासाव्या दिवशी त्यांनी पळ काढला म्हणून त्यांना ए के फॉर्टी नाईन मोदीजींनी नाव दिलं होतं. तर पण तेव्हापासून अरविंद केजरीवालच मुख्यमंत्री आहेत, सलग दहा वर्ष तर आहेच आहेत. त्यामुळे आम आदमी पार्टीवाले हा जो प्रचार करत आहेत की भाजपकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही आणि अरविंद केजरीवाल सारखा मोठा नेता नाही, हा नॅरेटिव्ह करेक्ट आहे. अरविंद केजरीवाल नुसतेच मोठे नेता नाहीत, तर त्यांच्याकडे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मोठा एक्सपिरियन्स पण आहे, तो भाजपकडे नाही. खरं म्हणजे भाजपनी एक मोठा चेहरा उभा करायचा एक काय म्हणतात खसखस चालू होती, त्याच्यात म्हणजे मीनाक्षी लेखींचं नाव होतं, स्मृती इराणींचं नाव होतं, अजून काही नाव होती, पण ते नंतर भाजपनी ती स्ट्रॅटेजी चेंज केली, कोणाला उभं केलेलं नाही. कारण त्यांच्या हे लक्षात आलं की हे कुठलेच चेहरे अरविंद केजरीवालांसमोर एक शासक म्हणून उभे राहू शकत नाहीत. त्याच्यामुळे बिना मुख्यमंत्रीचा पदाचा चेहरा घेऊनच ते आता या निवडणुका लढत आहेत. असे असूनही म्हणजे आपल्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नाही हे भाजपला माहीत असूनही भाजप मोठ्या आशेवरती आहे. भाजपला असं वाटतं आहे की आपण अरविंद केजरीवालांना, आम आदमी पार्टीला या निवडणुकांमध्ये हरवू शकतो. याचं कारण असं की अरविंद केजरीवाल जरी दहा वर्ष मुख्यमंत्री राहिले असले आणि ते आता सध्या तिन्ही पक्ष मिळून, काँग्रेस, भाजप आणि आम आदमी पार्टी मिळून जरी ते सगळ्यात टॉलेस्ट, सगळ्यात मोठे नेता असले तरीही त्यांचा जो शासक म्हणून जो रेकॉर्ड आहे तो काही खास नाही. दिल्लीमध्ये त्यांनी जे म्हटलं होतं की आम्ही जे जे करू, फॉर एक्झाम्पल आम्ही सीसीटीव्ही कॅमेरेज लावू, ते त्यांनी त्यातले काही त्यांनी ॲस्ट्रॉनॉमिकल आकडा सांगितला होता, काही पन्नास हजार पंचवीस हजार असा काहीतरी, त्यातले काही त्यांनी आता लावले. दिल्लीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, नळाला लाल पाणी येतं. दिल्लीमध्ये खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांनी जेवढ्या बसेस सांगितल्या होत्या तेवढ्या बसेस त्यांनी चालू केलेल्या नाही. त्यांनी जे मोहल्ला क्लिनिक ज्याचं ते एवढं सतत गुणगान गात असतात, ते मोहल्ला क्लिनिकची खूप ठिकाणी अवस्था वाईट आहे. म्हणजे अरविंद केजरीवालांनी काहीच केलं असं मी म्हणत नाही, पण ते जे सांगतात की आम्ही जे डिलिव्हर केलं होतं डिलिव्हर करू तसं काहीही नाही, त्याच्या जवळपास सुद्धा कुठेही नाही. नंबर एक फॅक्टर की अरविंद केजरीवालांचा शासक म्हणून, ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून रेकॉर्ड काही फार जोरदार नाही. नंबर दोन, त्यांच्याही मागे आता दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी आहे. जशी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजप आणि अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींना अँटी इन्कम्बन्सी फेस करावी लागली, तशीच अँटी इन्कम्बन्सी आता अरविंद केजरीवालांना सुद्धा फेस करावी लागते आहे. आणि त्यांना मागच्या निवडणुकांमध्ये जे जवळजवळ त्रेपन्न चौपन्न टक्के मतं मिळाली होती ती कमी होऊन पंचेचाळीस टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे असं दिल्लीचे एक्सपर्ट्स आणि एकूण जे लोक हे ट्रॅक करतात, लोकांचे प्रेफरन्सेस ट्रॅक करतात, ते लोक असं सांगत आहेत. भाजप जिला दोन हजार तेराच्या पहिल्या निवडणुकांमध्ये तेहतीस टक्के मतं मिळाली होती, त्या भाजपला दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जवळजवळ अडतीस एकोणचाळीस टक्के मित्र टक्के मित्रांनो मतं मिळाली आहे. त्याच्यामुळे त्यांची सुद्धा मतांची टक्केवारी वाढणार अशी भयंकर दाट शक्यता आहे. याला जसं आम आदमी पार्टीचा गव्हर्नन्स रेकॉर्ड, त्यांची अँटी इन्कम्बन्सी, शीश महल, दारूची दलाली हे सगळे कारण आहेत. अरविंद केजरीवालवरचे झालेले करप्शनचे चार्जेस हे कारण आहेत. तसंच काँग्रेस नावाचा जो पक्ष आहे तो आपला कमबॅक करण्याचा प्रयत्न करतोय. कारण काँग्रेसच्या हे लक्षात आलंय की जर का आपण भाजपला हरवण्याच्या फंदामध्ये तिसऱ्या पक्षाला, जसं की त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला सपोर्ट केलं, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीला सपोर्ट केलं, शिवसेनेला उबाठाला सपोर्ट केलं, अजून ते तमिळनाडूमध्ये काय डीएमकेला सपोर्ट करतात, असं जर का आपण करत राहिलो तर आपला पक्ष साफ होऊन जाईल. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर डीएमके तमिळनाडूमध्ये डीएमकेला सपोर्ट करणारा काँग्रेस आज मागची चाळीस पन्नास वर्ष गायब आहे, दिसतच नाही. उत्तर प्रदेशमध्ये तर हीच अवस्था आहे, तीस वर्ष झाले काँग्रेस आलेली नाही. एकतर भाजप निवडून येते आणि विरोधामध्ये एक दुसरा पक्ष असतो, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टी. तर काँग्रेसच्या लक्षात आलंय की जर का आपल्याला हे होऊ द्यायचं नसेल, आपल्याला नंबर दोनचा पक्ष राहायचा असेल तर या नंबर तीनच्या पक्षाला, ज्याला आपण भाजप विरुद्ध आपण समर्थन देत असतो लढण्याकरता, त्याला आपल्याला हरवावं लागेल. भाजपला आपण हरवू शकू की नाही आपल्याला माहित नाही, पण या पक्षांना मात्र आपल्याला हरवावं लागेल. त्याच्यामुळे काँग्रेस अतिशय जोरात या निवडणुका लढते आहे. त्यांना मागच्या निवडणुकांमध्ये दोन हजार वीसच्या निवडणुकांमध्ये त्यांना केवळ चार टक्के मतं मिळाली, मात्र दोन हजार पंधराच्या निवडणुकांमध्ये त्यांना चांगली मतं मिळाली. जेव्हा भाजपला बत्तीस तेहतीस मिळाली होती तेव्हा त्यांना बऱ्यापैकी मतं मिळाली होती, मला वाटतं पंधरा टक्के मतं मिळाली होती. पण दोन हजार वीस मध्ये ती मतं पाच टक्क्यावरती आली, कारण इनडायरेक्टली त्यांनी अरविंद केजरीवालांना सपोर्ट केला होता, छुपी युती होती असं म्हणायला हरकत नाही. पण आता काँग्रेसने ती छुपी युती तोडली आहे. त्याचं एक कारण मी तुम्हाला सांगितलं, त्यांना माहित आहे की आपल्याला नंबर दोनचा पक्ष होणं आवश्यक आहे, नाही तर आपला पक्ष संपून जाईल. अजून एक अतिशय महत्वाचं कारण असं की काँग्रेसला अरविंद केजरीवालांचा बदला घ्यायचा आहे. कशाचा? गुजरात आणि हरियाणा.
हरियाणामध्ये अरविंद केजरीवालांनी अलायन्स केला नाही, अर्थात काँग्रेसने केला नाही असं म्हणा, म्हणजे त्याला भूपेंद्र हुड्डा त्यांचे जबाबदार होते, पण अरविंद केजरीवालांनी सुद्धा अतिशय स्ट्रॉंगली निवडणुका लढल्या आणि जी काय दोन चार मत टक्के मतं खाल्ली आणि काँग्रेसला हरियाणात हरवलं. गुजरातमध्ये तर अरविंद केजरीवालांनी हद्द केली, ती त्यांनी पंधरा टक्के मतं खाल्ली, फिफ्टीन पर्सेंट, आणि भाजपला भूतो न भविष्यती असा विजय यांनी व्होट खाल्ल्यामुळे झाला. व्होट कटवा पार्टी तिथे आम आदमी पार्टी होती. आज दिल्लीमध्ये काँग्रेस व्होट कटवा पार्टी झालेली आहे. म्हणजे ज्याला मोदी हे तो मुमकिन आहे म्हणतात ते हे. आज सगळ्यात जुनी पार्टी इंदिराजींची, नेहरूजींची पार्टी आज व्होट कटवा पार्टी दिल्लीमध्ये तयार झालेली आहे. तर सांगायचा मुद्दा हा की आज भाजपकडे नेता नसताना सुद्धा भाजप या भयंकर पॉझिटिव्ह आहे आणि भाजपला वाटतंय की आपण अरविंद केजरीवालांना हरवू शकतो, कारण अर्थात अँटी इन्कम्बन्सी काँग्रेस आणि हे सगळे बाकीचे मुद्दे मी तुम्हाला सांगितले.
की जरी आम आदमी पार्टी निवडून आली तरी अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीये. का? कारण मित्रांनो, याचा अजून एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मुद्दा आहे मित्रांनो, त्याच्याविषयी अजून कोणी बोलत नाहीये.
त्यांना ज्या कारणामुळे ते जेलमधनं सुटल्यानंतर त्यांना ज्या कारणामुळे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागत होता ती कारणं अजून जशीच्या तशी आहेत.
ते का बोलत नाही ते मी सुद्धा पुढे सांगतो. आणि तो मुद्दा
हा त्यात सगळ्यात महत्वाची कारण ही की कोर्टाने त्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये जायचं नाही, तुम्ही कुठल्याही फायलीवरती सही करायची. आणि म्हणून तर त्यांनी जेलमधनं सुटून आल्यानंतर दारूच्या दलालीमध्ये त्यांना जी जेल झाली होती त्यातनं सुटून आल्यानंतर त्यांनी आतिशी मार्लेना या एका ज्युनियर नेतीला त्यांनी मुख्यमंत्री केलं आणि मागचे दोन अडीच महिने ते तसंच नुसतं कॅम्पेन करतायत, ते मुख्यमंत्री नाहीत. आणि म्हणूनच त्यांनी शीश महल सुद्धा सोडला. मित्रांनो, पंचेचाळीस करोड रुपये खर्च करून त्यांनी ते घर बनवलं होतं, ते त्यांना सोडावं लागलं आणि ते तिथे आता परत कधी जाऊ शकणार नाही. त्यांनी सगळं सामान दुसरीकडे हलवलेलं आहे. तर या सगळ्या कारणांमुळे मित्रांनो अरविंद केजरीवाल जरी आम आदमी पार्टी निवडून आली तरी मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीयेत. आता आज भाजपवाले याच्यावर कॅम्पेन करत नाहीयेत, याचं कारण असं की अरविंद केजरीवालांना विक्टिमहुड प्ले करायला मिळू नये, म्हणजे त्यांना मी मला बळीचा बकरा बनवलं बा, पहा पहा मला कसं जेलमध्ये टाकून मला हे मुख्यमंत्री होऊ देत नाही आहेत, हा त्यांना प्ले करायला नको, मिळायला नको, म्हणून आज भाजपवाले याचे हे अजून सांगत नाही आहेत. तेवीस तारखेपासून योगी आदित्यनाथांचं कॅम्पेनिंग सुरू होणार आहे दिल्लीमध्ये. मला वाटतं ते संपलं किंवा ते जशा निवडणुका जवळ येतील तसं हे कॅम्पेन नक्की सुरू होईल की अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री होणार नाही आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं अजून काही जी मतं आहेत, एक दोन चार टक्के तरी मतं असतील जी अरविंद केजरीवालांची आहेत, जशी नरेंद्र मोदींची एक दहा बारा पंधरा टक्के मतं आहेत, तशी अरविंद केजरीवालांची काही मतं असतील, ती मतं त्यांना न मिळण्याची त्यानंतर शक्यता तयार. याच्यावर नक्की कॅम्पेन येणार आहे, वाट पहा. याच्याविषयी मी परत बोलीन. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.